अरे या ना ताई, या या भाऊ बसा।
अबे काय बोला लागला बे तू बे? अबे तिला ताई म्हणा लागला आणि मला भाऊ म्हणा लागला। अबे का तुला बहीण भाऊ दिसा लागलो का बे? हे बरोबर, तिला ताई म्हणशील तर मला जवाई म्हणा लागणार, आताच सांगा लागलो तुले। नाही तर मग एक तर मला भाऊ बनव आणि तिला वहिनी बनव, दोन पैकी एक कर बाबू तू आता। तिला ताई आणि मला भाऊ असं हे असं बोलणं मला अजिबात आवडत नाही, समजलं ना? एक तर तिला ताई म्हण नाही तर वहिनी म्हण, आणि मला भाऊ म्हण नाही जवाई म्हण, समजलं? तर आम्ही घेतो बा दुकानातलं कपडे, नाही चाललो आम्ही दुसऱ्या दुकानात। आताच सांगा लागलो मी, आपलं बोलणं एकदम क्लिअर राहते। हां
असं म्या करले का? जाऊ दे ना, वहिनीत म्हणतो ना, ताईपेक्षा वहिनी बरी आहे। वहिनी कसं थट्ट्याची राहते, काहीतरी मजा काही करता येते, चावट पण नाही करता येते। हां वहिनीच बरोबर आहे, वहिनीच म्हणतो। हां या ना वहिनी, या ना भाऊ या, मस्त माल आलेला आहे, आजच आला नवीन माल उतरला आपल्या दुकानात आज।
दाखवा ना भाऊ, मग मस्त साडी दाखवा बरं मला एखादी।
हां दाखव बा, दाखव बरं इले साड्या दाखव बरं चांगल्या चांगल्या, आणि एक नंबर साड्या असल्या पाहिजे बा। आत्ताच सांगा लागलो, अच्छा चाल चालाव साड्या आपल्या बायकोले म्हणजे दाखवायच्याच नाही तो, कसं एक नंबर दिसली पाहिजे आपली बायको साडी घालून, अशी साडी दाखवतो।
हो बाबा, मला ड्रेस नाही देत का घेऊन? मला ड्रेस पाहिजे बा। हां आता सांगा लागलो मी।
ए झिंगरा, तुला आत्ता तर ड्रेस दिलता बी घेऊन, काल परवाचीच गोष्ट होईन का? रोज ड्रेस पाहिजे तुला का?
मला ड्रेस पाहिजे म्हणजे पाहिजे। मी आता सांगणार, मी डोकं फोडतो मला. हं.
हे सांगू यायला समजावून, लई दिमाग खराब करते भाऊ तुझं झिंगूर। तही पाहिलं तरी हे पाहिजे ते पाहिजे, मागे पतंगीसाठी किती धिंगाणा केलता आहे ना माहिती आहे तुले? पुऱ्या रस्त्यावर लोईलं होतं ना हे झिंगूर, आणि याचा भांग सुद्धा काढून देतात बा. आता सांगलो बाय, कसा भांग काढते एखाद्या बाईसारखा।
माय किती साजरा दिसते माय लेकरू, बाबा किती हिरो सारखं दिसते बाई।
कोणाकडे पण म्हणा लागली तू हिरो सारखा दिसते म्हणून? त्या झिंगराकडे, त्या समोरच्या झिंगराकडे पण म्हणा लागली का यायला म्हणा लागली तू यायला लेकराले? मला तुझ्या डाऊटच यायला लागला बा।
माय काही बोलता का हो तुम्ही? काही डोक्यात काही तुमच्या भुसा भरून आहे का? कुठे काही पण चालू होते तुमचं आलं? नाही शकेला माणूस भेटला बाई मला, काय नक्की फुटलं माया आलं तर।
बरं जाऊ दे ना बुवा, घे ना लवकर साडी तू, काय टाइमपास करायला लागली उगीच। आणि दिसतं एका एका साडीला 2-2 घंटे लावतो तू, म्हणतो कटा येते मला तुझ्यासोबत या आता कुठंही पण, लई बोर होतो बा मी, लवकर लवकर घे।
असं का बोर होता का तुम्ही माझ्यासोबत? हा जा, मला नाही घ्यायची साडी, चालली मी घराकडं। आणि मी तुम्हाला देवाले पण देणार नाही बिलकुल, आणि माझ्यासोबत बोलायचं पण नाही तुम्ही आता, लय झाला आता।
अरे बा जाऊ दे, गलती झाली, घे साडी घे लवकर, जाऊ दे। काय बापा या बायाच्या मागं लागायलाच पुरत नाही, एवढ्या गोष्टीचं एवढं मोठं करते। घे जाऊ दे, घे पाणी टाक, थंड पाणी टाकून घे डोक्यावर आणि गुस्सा शांत कर जरासा। घे साडी घे बरं लवकर, घेऊन घे साडी।
नाही मला घ्यायचीच नाही ना आता साडी, काही झालं तरी घ्यायची नाही। हो बाबा जाऊ द्या ना, आपले पैसे वाचा लागले ना, नाही घेत तर नाही घेऊ द्या। चला त्या पैशात ड्रेस घेऊ आपण मस्त माझ्यासाठी, चला बरं मग। आई तू राहू दे, तू घेऊच नको आता साडी, घेऊच नको तू, मी ड्रेस घेतो त्या पैशात नाही आता।
ए चुप रे झिंगरा, जास्त बोल नको बरं तू, एक मानी कानाखाली आता। हा हे तू घेता का नाही साडी, का चाललं जाऊ मी आता मुकाट्यानं?
आता तुम्ही एवढे मनात लागले तर घेतो बा. कुठं बाई घेऊनच तर देत नाही, आणि आज आले घेऊन द्याले तर कुठं रागा रागा अन घरी जायला पुरटते. साडी हुकाची मिळाली एवढी चांगली, घेऊनच घेतो बाई साडी. ओ दाखवा भाऊ, मस्त साडी दाखवा एकदम, अशी अंगावर टाकली की अशी दिसायला सुंदर दिसली पाहिजे ना मी, अशी साडी दाखवा मला एकदम सुपर.
<laughs> पाहिली तर खेबड तोंडी दिसाली आणि चालली, साडी टाकली तर एकदम सुंदर दिसायला पाहिजे म्हणते. आरशात पाय ना कधी दिसतं माकड तोंडी पहिले.
हो काही म्हणलं का तुम्ही?
नाही बा, मी आता काहीच नाही म्हणलं.
ए म्हणलं बाई, म्हणलं तुले काहीतरी बाबांना आताच म्हणलं, मी ऐकलं कानानं, सांगू का तुले?
ए चुप ना झिंगरा, कायले बडबड कर लागला, दिको एक ठेवून. अहो घे ना तू साडी घे ना मस्त, घे लवकर जाय.
हा दाखवा भाऊ, चांगली साडी दाखवा एकदम मस्त चांगली. मस्त चांगली कशी असते हो बाबा? मस्त चांगली का होय?
का माहीत का का मस्त चांगली काही नाव आहे साडीचं नाव असं आहे ना?
हो मला तसंच वाटते बाबा, साडीचं नाव असं मस्त चांगली, पण किती कसे न कसे नाव ठेवते बाबा साडीले नाही का?
हो ना लेका पाय ना.
एक नंबर माल आलेला आहे ताई, तुम्ही साडी पाहायचा तर पसंतच येते तुम्हाला. हे पहा दाखवतो तुम्हाला साड्या मी.
ते बाय डबल ताई म्हणलंस का, जाऊ दे आता काय म्हणायचं ते म्हण बा, आणि लवकर लवकर ते साडी दे, जाऊ दे आम्हाला. पण आता मी तुझ्या जवाई लागतो बा, आता सांग लागलो, आता तिला ताई म्हणलं, आता मी तुझ्या जवाई झालो. हां जवाई बापू म्हणाच म्हणले.
बरं बा जवाई बापू बसा, साडी दाखवतो मी मस्त. बसा ताई बसा, खाली बसा. हे घ्या ताई, एक नंबर साडी आहे, आजच आलेली आहे, मस्त माल आहे ताई.
साडी गिडी तर मस्त आहे म्हणा. केवढ्याची आहे भाऊ या साडी?
फक्त 2500ची साडी आहे ताई, फक्त 2500ची, एक नंबर साडी आहे.
अबे 2500ची साडी फक्त वाटा लागली का बे तुले?
अरे जवाई बापू आजकाल 2500 म्हणजे आहेच काय, आणि बायकोसाठी तुम्ही 2500ची साडी नाही देऊ शकत का? मग काय फायदा आहे का तुमचा आला?
अय ते काम कर मुकाट्यानं, जास्त नको बोलू, समजलं ना? दाखव अजून साड्या दाखव, मला नाही आवडली ही वाली.
दुसरी दाखवू का मग? सांगा ना मग तसे, दुसरी दाखवतो बुवा, याच्यापेक्षा सुपर साडी दाखवतो मी.
हा दाखवा भाऊ.
हे साडी पाहताई, एक नंबर साडी आहे. मी तर म्हणतो या साडीवर तुम्ही लय सुंदर दिसता ताई. तुम्ही फक्त अंगावर टाकून पाहा एक डाव, एकच नंबर साडी आहे आणि हे.
हो हे पण साडी खूपच सुंदर आहे नाही का हो?
हो चांगली तर वाटा लागली.
केवढ्याची आहे रे भाऊ हे?
अरे काय ताई, तुमच्यासाठी फक्त 3000 रुपयाची.
अबे 3000 म्हणजे काय फक्त वाटा लागली का बे तुला बे? नाही मला नाही आवडली बाई साडी. हे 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 साडी घेऊ नको, दुसरी साडी घे. हे चांगली दाखव ना बे एखादी, एकदम मस्त चांगली वाली दाखव, हे सुधी नाही साडी.
हे बाबाला चेंगूत दिसा लागले मायाले तर. दाखव रे भाऊ दुसरी दाखव, यायला आवडली नाही म्हणते, दाखव बरं दुसरी.
दुसरी दाखवू का मग? बरं, याच्यापेक्षा सुपरवाली पाहिजे ना, याच्यापेक्षा सुपर दाखवतो मग. आपल्याकडे एकदम जबरदस्त एक से बडकर एक माल आहे, तुम्ही म्हणसान ते साडी दाखवतो आपण. हे पाहताई, हे साडी तुम्हाला आवडतेच, मी तर म्हणतो तुम्ही हे साडी घेऊनच टाका. अशी साडी तुम्हाला कुठंच भेटत नाही. तुमच्यासाठी फक्त 4500ची साडी ही वाली.
अबे काय जीव घेता का काय बे माणसाचा? अबे 4,500ची साडी कायले म्हणते का? बाप्पा बाबा एवढी माग. अबे 4,500त का आमचं एक महिन्याचं राशन पाणी होते का? अबे कापटं काढतं का का आमचं? अबे स्वस्त दाखवले का एखादी?
बाबाचं कापट इथंच निघा लागलो वाटते.
दुसरी दाखव बा, दुसरी दाखव, स्वस्त दाखव. हे नाही पाहिजे आम्हाला, आता सांग लागलो नाही जातो दुसऱ्या दुकानात.
मला हेच साडी पाहिजे, आता सांगा लागलो मी. मला स्वस्त साडी नाही पाहिजे बा. हां मी आता सांगा लागली बा तुम्हाला. हां देसान तर चांगली साडी घेऊन द्या, नाही मी चालली घराकडं. हां
आता काय करावं, आता विचारात आला बा मला, काहीतरी जुगाड करावंच लागेल, त्याच्याशिवाय जमत नाही आता मायाला काम. नाही तर काढते कापटं मायावाली बायको आज मायावाला. ए भाऊ जरा साईडले रे, जरा इकडे कोणत्या ते बरं. अरे इकडे रे बा, पहिले माझ्यासोबत बोलून घे जरासा आणि मग साडी दाखव. ये इकडं.
हा बोला ना भाऊ, काय म्हणता सांगा ना.
<laughs> माय बहीण बाबा लावते वाटते जुगाड. तरी म्हणलं एवढा चिंगूस माणूस एवढी महाग साडी घेऊनच देत नाही, 100% काही ना काही घापला करायला गेला तिथं.
अरे बा एखादी स्वस्त्यात मस्त साडी दाखव ना, आणि तिला माग म्हणून सांग. दाखव एखादी 200-300 रुपयापर्यंत साडी दाखव आणि सांग 5-6 हजाराची आहे म्हणून तिथं. काय राजा इज्जत फालुता करतं, एवढे पैसे नाही आहे राजा मापाशी एवढी माग साडी घ्याले. पाय एखादी 200-300 रुपयाली पाय, लागत तर 50 रुपये वाढून देतो मी त्याच्यावर तुले. कर कमिशन घे ना बा तू 50 रुपये घे, काटा नको करू मला, स्वस्त्यात मस्त साडी दाखव आणि मागात सांग तिथं तिच्यासमोर.
काय चिंगू साहेब बा तुम्ही दिसाले तर लय टकाटक दिसावं आणि खिच्यात नाही दमडी खाली पाहिजे कोंबडी, अशी गोष्ट वाटते तुमची नाही?
अरे जाऊ दे ना बुवा, घे ना तू 50 रुपये घे आणि दे लवकर 200-300 रुपयाला साडी दाखव, कमिशन घेऊन घेतो आलं, दाखव लवकर, जाऊ दे बा आम्हाला घराकडं. आणि तिला सांगतो 5-6 हजाराची साडी होई म्हणून, समजलं ना तुले?
हो बरं बरं समजलं. आणि 50 रुपये पाहिजे बा आपल्याला पण. हा आता सांगा लागलो मी. आणि मालका देका देऊ नका पैसे, एकांतात देता मला पैसे 50 रुपये. हां नाही मालक कल्ला करायचा मला कमिशन घेतो म्हणून.
अरे हो ना बुवा, चल घे लवकर, घे बरं, आटप लवकर लवकर घे.
हां केला वाटते जुगाड नाही, स्वस्त साडी महागात सांगायला लावा लागली असंच काहीतरी आहे ना. हां हां मला माहित आहे तुमच्यावाले नाटकं सगळे, तुमच्यासारखा चिंगूस माणूस तुम्ही आजपर्यंत नाही पाहिला बाबा.
अबे चुप बस ना का, चुप बस मुकाट्या ना.
ताई याच्यापेक्षा सुपर साडी आलेली आहे आपल्याकडं, 5000ची साडी आहे मस्त, 500 रुपये महाग आहे त्या साडीपेक्षा. एकच नंबर साडी आहे. हे पहा तुम्हाला दाखवतो मी. हे साडी पहा ताई, 5000ची साडी आहे, एकच नंबर साडी आहे.
माय सुजी तर दिसा नाही लागली रे, 200-300 रुपयावाली साडी दिसा लागली.
काय ताई 200-300 रुपयाची साडी वगैरे ते किती महागाची साडी आहे. अशी साडी पुऱ्या दुकानात कुठंच भेटत नाही म्हणलं तुम्हाला. ब्रँडेड कंपनीचा माल आहे, ब्रँडेड.
अरे मस्त साडी दिसायला लागली, एकच नंबर साडी आहे. 5000ची आहे पण नाही, महाग आहे पण जराशी. घ्याव का नाही घ्याव का नाही मला तर 5000ची म्हणल्यावर जरा जास्तच वाटायला लागलं, पण त्या 4,500वाल्यापेक्षा चांगली दिसायला लागली नाही हो. आणि घेऊन टाक मग, घे. त्यासाठी काय 5000 म्हणजे काय विषय आहे का? 10,000ची असती तर घेऊन दिली असती मी तुले. घे तू हे बिन घेतच तर नाही कधी, घे घे साडी घे, घे घेऊन दिली मी तुले. 5000 म्हणजे काही नाही माझ्यासाठी. दे दे रे बा, पॅक करून दे बरं साडी.
हा पण 5,000च्या मानानं एवढी चांगली नाही दिसायला लागली हे. ते 4,500वाली किती मस्त दिसायला लागली, किती वर्क आहे त्याच्यावर. मी तर तेच घेतो बाई, मला नाही पाहिजे 5,000वाली. हो मला पण ते 4,500वाली चांगली वाटा लागली आई.
ए धसकटा चुप बस ना, काय रे दिमाग खराब करायला लागला बी तू बे. अहो पण मला हे साडी आवडली ना, आता तू माझ्यासाठी सजणार आहे ना का दुसऱ्यासाठी सजणार आहे? मग माझ्या पसंतीची साडी घ्यायला लागेल ना तुले, जे मला आवडन ते. हेच घे तू, हेच मस्त आहे. हे धर बा, पॅक करून दे.
अहो पण
पण वन काही नाही, हे धर बा, मस्त साडी आहे हे. तू घेतो का नाही हे साडी, का जाऊ मी आता घराकडं?
बरं बा, तुमच्या पसंती पुढं आहे का काही? दे रे भाऊ, पॅक कर हे साडी.
बरं हे पॅक करू मग. ठीक आहे, एक नंबर साडी भेटली ताई तुम्हाला आज तर. लय मस्त साडी आहे, 5000ची साडी कायले म्हणते.
घेतली ना आता साडी, आणि जा तुम्ही निघा बरं, मी येतो पैसे देऊन. व्हा लवकर बाहेर चला.
तुम्ही या मग साडी घेऊन मागून आणि पैसे देऊन आम्ही जातो पुढं. हा?
हो हो जा तुम्ही, मी येतो पैसे देऊन.
म्हणा बा बाबाले मजाक नाही, काही जुगाड लावला ना, आईले एका झटक्यात फसवलं ना. <laughs> 200-300 रुपयाची साडी 5,000 <laughs> काही देईल, लय जुगाड लावला मावी.
आणि कर रे बा लवकर साडी पॅक, झालं आपलं काम, मस्त जमवलं तो आता. तुझे कमिशन तू काटून घेतो, माझी साडी पॅक करून दे लवकर, चल. पा कसा लावला म्या दिमाग, फक्त 300 रुपयाची साडी घेऊन दिली तिला म्या, आणि सांगायला लावली 5000ची. ते खुश झाली आणि मी खुश झालो. म्हणून म्हणतो शिका माझ्याकडून काहीतरी, असं बायकोला चिवत्या बनवावं लागत असते. ते खुश राहते ना आपणही खुश राहतो.